नोंदी 11. चित्रपट नाच गं घुमा. 3 मराठी चित्रपट एकाच वेळी प्रदर्शित झाल्यामुळे किती व्यावसायिक नुकसान होऊ शकते त्याची प्रचिती आम्ही थिएटरमध्ये गेल्यानंतर नाच गं घुमा हा आशयसंपन्न चित्रपट पाहिल्यावर आली. कारण दुपारी 12चा शो फक्त 10 ते 12 माणसेच पाहायला आली होती. AC चालू व त्या भव्य चित्रपटगृहात मूठभर माणसे यामुळे प्रेक्षकांना थंडीत कुडकुडत मोलपट पाहायची वेळ आली. घरकाम करणाऱ्या आशाताईसारख्या घरोघरी दिसणाऱ्या मोलकरणींचे जीवन किती ताणतणावाचे असते ते जिवंतपणे ह्या चित्रपटात मांडलेले दिसले. त्याचबरोबर तिच्यावर दररोजचा सुरळीत कार्यक्रम नीटपणे पार पाडावा म्हणून सर्वस्वी अवलंबून असणाऱ्या लहान मुलगी व नोकरी करणारे दाम्पत्य अशा घरोघरी दिसणाऱ्या राणीसारख्या गृहिणी देखील आपल्याला त्यांची कुचंबणा काय होते ते दाखवणाऱ्या अशा भूमिकेत आपल्याला दिसल्या. शेवटी प्रत्येक माणसाला उशिरानं का होईना कळून येतं की मोलकरणीच्या उशिराने संबंध दिवसाचा कार्यक्रम कसा विस्कळीत होतो आणि नंतर इतक्या वेगवान घटना दाखवल्या आहेत की प्रेक्षक त्यामध्ये अक्षरशः गुंतून जातो. उशिरापायी मोलकरणीशी वादावादी घालणारी राणी तिला तडकाफडकी काढून टाकते, पण नंतर तिची आणि तिच्या कुटुंबाची दररोज होणारी ससेहोलपट अक्षरशः मनाला कुंठित करते. अशा तऱ्हेचे नाट्यमय प्रसंग वास्तवाचे दर्शन घडवणारे होते. स्त्रीचे आयुष्य कुटुंबामध्ये वेगवेगळ्या भूमिका पार पाडताना किती कठीण होते आणि प्रत्येक स्त्रीवर, मग ती मालकीण असो वा आशाबाईसारखी मोलकरीण, नाच गं घुमा अशी म्हणायची वेळ कशी येते ते पाहणे हृदयस्पर्शी होते.
अखेर नवीन मोलकरणी मिळणे हे किती कष्टप्रद आणि त्यापायी तरुण मालकीण आपल्या आशाबाईंचा चक्क पाठलाग करत ती राहत असलेल्या झोपडपट्टीपर्यंतही जाते आणि तिला मालकिणीचे विचित्र असे वैयक्तिक जीवन पाहून दुःख होते. खरंच एक योग स्पर्धा बघण्याचे आणि ती भाग घेण्याचे, जिंकण्याचे स्वप्न राणीचे असते आणि अखेरीस ते अचानक येणाऱ्या आशाबाई या मोलकरणीमुळे कसे यशस्वी होते आणि त्यांना पहिला पुरस्कार कसा मिळतो ते पाहणे खरोखर चित्तथरारकच होते. एलिझाबेथ एकादशी सारखा गाजलेला यशस्वी चित्रपट निर्माण करणारे परेश मोकाशी व त्यांची पत्नी मधुगंधा कुलकर्णी ह्या दाम्पत्याने सुप्रसिद्ध अभिनेते स्वप्नील जोशी यांच्या सहाय्याने कलाकृती समर्थपणे सादर केली आहे. तरुण मालकीण साकारणारी मुक्ता बर्वे आणि आशाबाई झालेली नम्रता संभेराव यांच्या भूमिका खरोखर सर्वस्व ओतून केल्याचे दिसल्या. महाराष्ट्राची हास्यजत्रामध्ये मनमुराद हसवणारी आशाबाई येथे पाहणे नम्रतामुळे खरोखर आश्चर्यकारक होते. खरंच एखादी अभिनेत्री रूप कसे पालटू शकते त्याचे हे दर्शन निश्चितच प्रेरणादायी होते. प्रत्येक कुटुंबाने आवर्जून पाहावा असा हा मराठी बोलपट पाहिल्यावर वाटले की खरंच आता मराठी चित्रपट वयात आला. जाता जाता एक विशेष नोंद, चित्रपट पाहायला जाण्यापूर्वी मला आपले वाटले होते त्याच्या नावावरून नाच गं घुमा ह्या माधवी देसाई लिखित, माधवी देसाई म्हणजे रणजित देसाई स्वामीकार त्यांच्या पत्नी, त्यांच्या पुस्तकाची आठवण झाली होती आणि मला वाटले होते की त्या पुस्तकावर आधारित असा हा बोलपट असेल. पण पुस्तकाप्रमाणे इथेही स्त्रीचे आयुष्य नाच गं घुमा असे कष्टमय असते याचे दर्शन ठळकपणे दाखविल्यामुळे मनात अंतर्मुख विचार करत एकंदर परिस्थिती ही किती कठीण स्त्रीसाठी असते हे मनात बाळगत आम्ही चित्रपटगृहाच्या बाहेर पडलो.